आज मी बनवलेली आहे अंडा curry भाजी. किती मस्त, किती टेस्टी. तर चला, मी तुम्हाला सांगते आपण कशा पद्धतीने बनवलेली आहे. तर त्यासाठी मी सर्वप्रथम कांदे, टोमॅटो जे बेसिक आपलं असतं ते मसाल्यासाठी घेतलं आहे. सर्व व्यवस्थित भाजून आणि व्यवस्थित दळून घेतलेलं आहे. आणि दळताना मी इथे काय केलेलं आहे, अंडा curry मसाला टाकलेला आहे. तर व्यवस्थित एकजीव मस्त दळून घ्यायचा आहे आणि फोडणीसाठी जिरं आणि कढीपत्ता टाकायचा आहे. अंडा curry आहे, कढीपत्ता नाही आणि जिरं नाही तर मग अंडा curry छान लागणार नाही. त्यामुळे मी अंडा करीसाठी जिरं आणि कढीपत्ता टाकलेला आहे. व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाले दळून घ्यायचे आहे एकदम छान. त्यामध्ये मसाल्यामध्ये मी लाल तिखट, हळद आणि मटण मसाला हे व्यवस्थित एकदम एकजीव करून घ्यायचं आहे. आणि जोवर आपला मसाला होतो तोवर आपल्याला काय करायचं आहे, जे अंडे मॅरिनेट करून घेतलेले आहे ते आपल्याला व्यवस्थित काय करायचे आहे, परतून घ्यायचे आहे, शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. एकीकडे आपले मसाले छानसं मसाल्यांना तेल सुटलेलं आहे. आता आपण यात पाणी टाकणार आहोत. पाणी टाकल्यानंतर छानशी उकळी द्यायची आहे. उकळी आल्यानंतर चवीपुरतं मीठ आणि जे अंडे आपण शॅलो फ्राय केले होते ते आपण यात टाकणार आहोत. आणि 10 ते 15 मिनटं आपल्याला ही जी भाजी आहे ते उकळून घ्यायची आहे, जेणेकरून जे रशाचं पूर्ण चव आहे ते अंड्यांमध्ये जाईल आणि टेस्टी लागेल. तर अशा पद्धतीने जे वरचं तेल आहे ते देखील आपल्याला टाकायचं आहे. तर मी आता काय करणार आहे, 10 ते 15 मिनटं झाकण ठेवणार आहे आणि व्यवस्थित शिजू देणार आहे. तर कमी गॅस ठेवायचा आहे आणि मस्त आल्हाद शिजू द्यायचं आहे. तर आता 10 ते 15 मिनटानंतर बघा किती छान शिजले आहे, खूप खूप टेस्टी झाली आहे. तर तुम्हाला माझी पद्धत जर आवडत असेल तर नक्की ट्राय करा. मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला कशी वाटली म्हणून. तर चला, बाय बाय, खात राहा आणि मस्त राहा.
Like, share, subscribe. मिलते हैं आपसे नेक्स्ट वीडियो में. Thank you so much blog.
Okay, baby.